गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.
सण आनंदाचा, सण उत्साहाचा, सण नवीन वर्षाच्या. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आहोत आता गिरगावमध्ये. आज आहे हा गुढीपाडवा, तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला माहिती आहे गिरगावमध्ये गुढीपाडव्याची खूप मोठी रॅली निघते. तर आपण आता तिकडेच चाललो आहोत. सकाळी 8 वाजता सुरुवात होणार होती आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे 7:30. आपलं गिरगावातील फडके मंदिर म्हणून आहे ना, तिथून रॅलीला सुरुवात होणार आहे. तर आपण आता तिकडेच चाललोय. कुठपर्यंत काय काय तयारी आली आहे ते पाहूया. रॅलीला सुरुवात झाली असेल नसेल सुरुवात झाली, 8 वाजता सुरुवात होणार आहे. आपण आता अर्धा तास लवकरच चाललोय. चला तर मग बघूया आपल्या रॅलीला किती मजा येते ते. आपल्या गिरगावातील रॅली खूप प्रसिद्ध रॅली आहे. अख्खी मुंबईत महाराष्ट्रात गिरगावच्या रॅलीचं नाव असतं. आणि आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मोनिश सूर्यवंशी, कधी वाजता तयारी, किती वाजता सांगितलं तुम्हाला? 8 वाजता तिकडेच वाजवणार आहे ना फडके मंदिर जवळ. ठीक आहे, चला पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर आपण आता पोहोचलो आहोत फडके मंदिरच्या इथे. तर बघू शकता आता इथे पहिलेच पवनपुत्र हनुमान यांची प्रतिमा बनवली आहे. तर फार अशी तिथपर्यंत त्याची रॅली आहे, बघू शकता खूप मोठी आहे. तिथपर्यंत लास्ट एंड आहे. आपण आता सगळी पाहूया. पण आता सुरुवात होते, अजून सुरुवात नाही झाली आहे. आता वाजलेत बरोबर 8. आता किती वाजता सुरुवात, अजून 10-15 मिनिटं लागतील मला वाटतं सुरुवात व्हायला. जिथून रॅलीला सुरुवात होते, म्हणजे जिथून रॅली पूर्ण चालू होते ना, आता आपण तिकडे आलो आहोत. आता इथे स्टार्टिंगलाच पाहू शकता गणपती बाप्पा मोरया, JSB Ganpati Bappa वडाळ्याला आहे ना JSB. इथे काय बनवलंय, गड किल्ले वाचवा, खूप छान संदेश दिलाय.
ओके. हे आता गिरगावच्या रॅलीचं मुख्य आकर्षण असतं ते महिलांची बाईक रॅली. तर आपण इथे पाहू शकता पांडुरंग विठुराया. किरण, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपला मित्र किरण, तुम्ही पाहू शकता आपण आपलं ते आता प्रभू श्रीरामांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला अयोध्येमध्ये, तिथे यांना निमंत्रण होतं. हा मंदिरात वाघुंत्री म्हणून तिथे बसलेला, आम्ही पाहिलं तुला. चल, पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम.
हॅलो, सगळ्यांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. रॅलीबद्दल म्हणजे यावर्षी शिवराज्य हेच रामराज्य अशी थीम होती, तीच थीमला फॉलो केलंय आणि अर्थातच 3.5 मुहूर्तांपैकी एक हा शुभ मुहूर्त आहे. त्यासाठी आम्ही पाडव्यासाठी म्हणजे मागच्या वर्षीचा पाडवा गेला तर पुढच्या वर्षीचा कधी येतो या तयारीतच. हा, मी भूमी इंगळे, मी ठाण्यावरून आली आहे आणि मी इकडे सकाळी 5:30 5:45ला पोहोचली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अपर्णा बांदोडकर आणि मी मुंबईतली. माझा जन्म गिरगावचा, पण राहणारी मी अंधेरीला. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव आहे नंदिनी लाड आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी गौरी मोरे आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा.
माझं नाव मृण्मयी राजेश तुपकर आहे. मी इथे गिरगावातच राहते आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
माझं नाव सौ अर्चना महेंद्र खेडेकर. मी वाळकेश्वरवरून आली आहे आणि माझा हा जो संकल्प आहे, म्हणजे हे जे मी दाखवलं आहे ते लक्ष्मीनारायण रूप आहे.
माझं नाव भाग्यश्री निंबाळकर, मी गिरगावातूनच आहे आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा.
माझं नाव हर्षदा साळुंके आणि मी ठाण्याहून आलेली आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर इथे आता आपल्या सोबत आहे आपला मित्र दत्ता आणि त्याच्याबरोबर ही त्याची वाईफ.
नमस्कार, आसावरी दत्ता जोंधळे. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
माझे नाव स्नेहल, मी आपल्या गिरगावमध्येच राहत आहे आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
बघा, इथे आता रांगोळी काढतायत महिला, मस्त रांगोळी काढली आहे.
कोण इथे समोर खाली?
इथे आपले महाराज.
जबरदस्त महाराजांचा फोटो पाहू शकता, जबरदस्त अशी महाराजांची प्रतिमा आहे. हे असे इथे आपल्या इथे सेल्फी पॉइंट बनवलेत. एक इथे गरजतो मराठी, मी मराठी असल्याचा बाणा, आणि तिकडे एक सेल्फी पॉइंट बनवलाय, तो आपण नंतर बघू. आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे 9:30.
माझं नाव सलोनी मुरुडकर, मी गिरगावात राहणारीच आहे. लहानपणापासून माझं बालपण सगळं इकडेच गेलंय. तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.
रॅली आपली खूप आनंदात आणि उत्साहात सुरू आहे आणि आता वाजलेत बरोबर सकाळचे 9:30. गरमी व्हायला सुरुवात झाली आहे पण आणि यावेळी गर्दी पण आहे ना भरपूर आहे. आता जस्ट मी आमच्या नाक्यावर आहे क्रांतीनगरच्या. रॅली अजून भरपूर मागे तुम्ही पाहिली असेल अर्धी, आता इथून अर्धी थोडी पुढे गेली आहे, ती पण आपण आता पाहून घेऊया.
मछुआरा हूँ, मेरा 12 बोट है, खुद का बोट का कारखाना है मेरा. मैं रहने वाला कुलाबा कोलाड का हूँ. कुलाबा का मैं अध्यक्ष हूँ, सोसाइटी का चेयरमैन हूँ.
एंजॉय करो.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके ओके, आप देखो.
इथे आमचा कुकू आता रेडी झालाय. कुकू चला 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 चला. आता इथे प्रसाद, निखिल, सिद्धेश, बापू, रियांश, चिकू. चला आता आपण जाऊया नाक्यावरती. आपण आपल्या गाडीची पूजा केली पाडवा निमित्त.
तर इथे पाहू शकता आपल्या वाडीतली मुलं आहेत. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर आता रॅली अजून चालू आहे. आता वाजलेत बरोबर 11 वाजले, 11. आणि प्रज्ञा आणि आई नीता निखिल प्रसाद आणि तो माझा गावचा भाऊ आलाय सिद्धेश, कुडाळवरून आलाय. तर प्रसाद प्रज्ञाच्या पाठी बघून साडीवर आलेलं आहे बघा, girgaon Cha padwa छान दिलंय. आई काय ठीक आहे, गर्दी आहे.
गुढीपाडवाचा हार्दिक शुभेच्छा.
ते आपल्याला समोर दिसतंय ते महेश सर, त्यांचा पिक्चर आहे 26 एप्रिलला.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे आपलं मराठी नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं आणि खूप चांगल्या आरोग्याचं जावं.
मंडळी, आपला गिरगावचा गुढीपाडवा खूप थाटामाटात आणि खूप मोठ्या उत्साहात पार पडला. चला तर मग आपला गिरगावचा गुढीपाडवा तुम्हाला कसा वाटला हे आपल्या कमेंटद्वारे कळवा. तर हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.